मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा विषय तुम्ही थंबनेलमध्ये पाहिला असेल, तर आपण आजच्या विषयावर बोलू. कारण मी ही स्टोरी सांगणार आहे आमच्या आम्ही कर्जबाजारी कसं झालो आणि कर्जबाजारी ते आत्महत्यापर्यंतचा प्रवास आमचा कसा होता आणि आम्ही खरंच आत्महत्या केली का हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत माझी स्टोरी पहा, कारण काही स्टोरी अशा असतात का आपल्यावर सुद्धा अशी वेळ येते, पण आपल्याला आपण कोणासोबत शेअर करत नाही. आणि अशी काही काही लोकं असतात ती आपली स्टोरी शेअर करते. त्या शेअर करणाऱ्या स्टोरीमध्ये मी सुद्धा आहे, कारण मी सुद्धा आता तुम्हाला माझी स्टोरी म्हणजे कर्जबाजारीपणा ते आत्महत्याचे विचार येण्यापर्यंतची सांगत आहे. तर माझ्या व्हिडिओमध्ये म्हणजे थांबून राहा आणि माझी स्टोरी पहा. असं होतं आयुष्यात सगळंच आपण प्रगती करतो हळूहळू. आपल्या पा प्र पाशी प्रत्येक वस्तू असते, प्रत्येक गोष्टी आपल्यापाशी असतात आणि तेव्हाच आपण असं होतो वरून उ उंचाईवरून म्हणजे खूप पुढे गेलेलो असतो आणि पुढून आपण डायरेक्ट धक्का देऊन मागं सरकलो जातो. म्हणजे असं म्हणा का तुम्ही आसमान से नीचे गिर गया आदमी डायरेक्ट, ऐसं असं होऊ शकतं. आणि आमच्याही लाईफमध्ये असंच झालं होतं. आमच्या आयुष्यामध्ये सगळं काही ठीक होतं आणि अचानक आमच्या आयुष्यामध्ये असा दौर आला का आम्ही पायी पायीला मुमताज झालो. म्हणजे आमच्याकडं पैसेच नव्हते, आमची परिस्थिती खूप खराब झाली. तर अशामध्ये आमच्याकडं एकच गोष्ट होती का आम्ही आमची जी बाईक घेतली होती आम्ही स्वतःच्या पैशांनी जे डाऊन पेमेंट भरून ती विकली, तर आमच्याकडं तीस चाळीस हजार रुपये तरी येतील. आणि आम्ही काही लोकांचं जे आम्ही देणं घेतलं होतं किंवा आमच्याकडं लोकांचे पैसे राहिले होते ते आम्ही देऊ शकतो असं झालं होतं. म्हणून आम्ही आमची स्वतःची गाडीसुद्धा विकून टाकली ह्या देणदारीमुळं. आयुष्यामध्ये असा एक पॉईंट येतो, त्याने उधारी केलेली असती किंवा त्याच्यावर काही फाय उधारी राहिलेली असती, कोणाचे पैसे यायचे असतात पण ते आलेले नसतात आणि लोकांचं देणं आपल्याला असतं असतंच. तर असं माझा नवऱ्याचा बिझनेस होता आणि बिझनेस ठप्प झाला, लोकांचे पैसे द्यावे लागले, मग कर्जबाजारी झाला. आणि माझा नवरासुद्धा लोकांना असं म्हणजे भिशी वगैरे होते आमच्या, त्याच्यामध्ये सुद्धा आमचे पैसे गुंतले होते आणि आमची भिशीसुद्धा तिथंसुद्धा फ्रॉड झाला. अशा बऱ्याचशा घटना घडल्या जिथं आमचे लाखो रुपये लागले होते आणि ते आम्हाला मिळालेले नाही. आणि माझा नवरा अशा गोष्टींमध्ये फसलेला होता. म्हणजे तो काही काही गोष्टी माझ्या प पाशी शेअरच नव्हता करत. म्हणजे काही काहीच काही जो जोपर्यंत आम्ही पूर्ण बरबाद नाही झालो तोपर्यंत मला काहीच गोष्टी कळाल्या नाही. कारण माझ्या नवऱ्याने मला कधीही काहीही सांगितलं नाही. आमच्याकडे किती पैसा येतो, किती पैसा जातो, किती आमच्यावर कर्ज आहे, असं काहीच मला कधीच सांगितलं नाही. कारण माहीत नाही त्यांनी का नाही सांगितलं, पण नाही सांगितलं. माझ्यापासून ह्या गोष्टी लपवून ठेवत राहिला आणि कर्जाचा खूप मोठा भार आमच्यावर आला, तरीसुद्धा मला कळत नव्हतं. आणि नंतर जेव्हा ह्या गोष्टी हाताबाहेरच्या गेल्या आणि नंतर मला कळायला लागलं का असं असं झालं आहे, तर मग मीच होती त्यांना म्हटले का जाऊ द्या, झाले ते झाले, आपण आता ह्याच्यामधून बाहेर निघू. तर मग मीच त्यांना म्हणत होते का तुम्ही इथून बाहेर जा आणि बाहेर काम पहा, म्हणून माझ्याच भरवशावर ते बाहेर कामाला काम पाहायला गेले होते. इथपर्यंतचा प्रवास. तर जेव्हा आपण स्वतःच्या पैशांनी एक मोटरसायकल घेतो आणि ती गाडी विकून लोकांचं थोडं काहीतरी खर्च कमी होईल आणि आपल्यावर लोकांचं देणं कमी होईल असा विचार करून आपली महत्त्वाची म्हणजे आवडणारी वस्तू आपण विकतो. असंच आमच्यासोबत झालं होतं. आम्ही आमची पहिली लोकांचं कर्ज चुकवण्यासाठी आमची घेतलेली गाडी पहिली आम्ही विकली. तर आम्ही खूप वाईट दिवस पाहिलेत. हेच वाईट दिवस कोणते कोणते होते हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या स्टोरीमध्ये म्हणजे माझा चॅनल पहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माहीत होईल का व किती वाईट परिस्थिती असू द्या, तुम्ही जर प्रयत्न केले तर तुम्हाला पूर्ण म्हणजे पुन्हा तुम्हाला चांगले दिवस येतील. आणि माझी स्टोरी अशीच आहे का कितीही वाईट दिवस येऊ द्या, अगदी तुम्ही आत्महत्येचा विचार जरी करत असाल आणि तुमच्याकडून ते पाऊल जर उचलत नसेल तर तुम्ही नक्कीच काहीतरी तुमच्या आयुष्यात अजून होणार आहे असा वि असं म्हणजे तुम्ही विचार करू शकता का आपण इथपर्यंत स्टेपला जातो आहे, आपण असा विचार करतो आहे आता आपण झिरो झालो आहे, आपल्या हातामध्ये काहीच नाही राहिलं, आता आपल्याला आता नको आपल्याला, तर तोपर्यंत तुम्ही हिंमत पूर्ण हरलेला असता. म्हणून तुम्ही आत्महत्येपर्यंतचा जो विचार असतो तो तुम्ही केलेला असतो. कारण तुम्हाला नाही तुमच्या बायकोबद्दल प्रेम राहतं, नाही मुलांबद्दल प्रेम राहतं, नाही तुम्ही म्हणजे ह्या दुनियात राहा राहूच शकत नाही, तुमचं तुमच्या जीवनात काहीच अर्थ नाही असं तुम्ही जेव्हा समजतो समजता तेव्हा तुमच्यासाठी ही दुनिया झिरो असती. तर असंच आमच्यासोबतही झालं होतं. ही स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. तर जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा.